नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा म्हणजे केंद्र सरकारनं आपल्या 4.5 दशलक्ष केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी तसंच 6.8 दशलक्ष निवृत्ती वेतनधारकांसाठी 8व्या वेतन आयोगाची घोषणा केली. आज आपण पाहिलं की देशात माणसं उपाशी मारत्यात, शेतकरी राजा देशोधडीला लागलेला आहे. आज कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोगामध्ये 2-2 लाख, 2.5-2.5 लाख, म्हणजे किमान शिपायाला 60,000 रुपये पगार आहे शिपायाला, आणि त्यातच 8वा वेतन आयोग लागू केलाय. म्हणजे केंद्र सरकार म्हणजे या देशात म्हणजे भारत देश हा शेती कृषी प्रधान देश मानला जातो, परंतु शेती प्रधान नुसतं नावाला आहे, शेतकऱ्यांसाठी काहीच नाही असं एकंदरीत परिस्थिती आहे. म्हणजे शेतकरी मरला तर मरला, गोरगरीब मरला तर मरला, फक्त कर्मचाऱ्यांचं हित जोपासलं जातंय फक्त राजकारणासाठी. या देशात आतापर्यंत सत्ता आणि संघर्षावरतीच राजकारण केलं गेलेलं आहे आणि तसंच सुरू राहणार आहे. केंद्र सरकारने गुरुवारी ही घोषणा केली, तर तोच विषय आज घेऊन आलेलो. तर त्या विषयावरती चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. तर चला चर्चेला सुरुवात करूया. <clears throat> केंद्र सरकारने गुरुवारी आपल्या सर्व कर्मचाऱ्यांना म्हणजे वेतनधारकांना 8वा वेतन आयोग लागू केलेला आहे आणि याची घोषणा जे केंद्रीय मंत्री अश्विन वैष्णव यांनी केलेली आहे. म्हणजे 1 जानेवारी 2026 पासून हा 8वा वेतन आयोग लागू होणार आहे आणि ह्याचा फायदा <clears throat> म्हणजे फार मोठ्या प्रमाणात असा होणार आहे. म्हणजे या 8व्या वेतन आयोगाच्या म्हणण्यानुसार म्हणजे जो आयोग नेमला होता त्या 8व्या वेतन आयोगाच्या म्हणण्यानुसार म्हणजे त्यांनी जी शिफारस दिली त्या शिफारशीमुळं 4.5 दशलक्ष केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचा फायदा होणार आहे. तर जे निवृत्ती कर्मचारी आहेत, निवृत्त झालेले, ते 6.8 दशलक्ष निवृत्त कर्मचाऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे, ज्याच्यात म्हणजे संरक्षण मंत्रालयाचे असतील किंवा अजून कशाचे असतील असे कर्मचारी आहे. म्हणजे विकसित भारत निर्माण करण्यासाठी सर्व कर्मचाऱ्यांच्या प्रयत्नांनी आम्ही सर्वांना अभिमान आहे असा 8वा वेतन आयोग लागू केलेला आहे. असं कोण म्हणतंय?
या भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी हे असं म्हटलेलं आहे. म्हणजे या आठव्या वेतन आयोगामुळे कर्मचाऱ्यांचं जीवनमान सुधरेल, उपभोगात वाढ होईल, असं नरेंद्र मोदी यांनी यक्स वर म्हटलेलं आहे. बघा, आठवा वेतन आयोग लागू केला तर केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना किमान शिपायाला देखील 80 ते 1 लाख, 80,000 ते 1 लाख पगार होईल. वरिष्ठ कर्मचाऱ्यांना देखील जी आता 2.5 लाख पगार आहे त्याला 4-4.5 लाख पगार होईल. म्हणजे एकीकडे शेतकरी मर मर मरतोय तर शेतकऱ्याचं काय घेणं देणं पडलेलं नाही. हे आठव्या वेतन आयोगाचे नेतृत्व करण्यासाठी सरकारने एक अध्यक्ष आणि 2 सदस्य अशी समिती स्थापन केली होती. या समितीने केलेल्या शिफारशीनुसार हे 2016 साली म्हणजे जेव्हा सातवा वेतन आयोग लागू झाला होता तेव्हाच ही समिती नेमली होती आणि या समितीने आता ती शिफारस केलेली आहे आणि ती 2026 नंतर आता हा वेतन आयोग लागू होणार आहे. म्हणजे प्रत्येक वेतन आयोगाच्या महत्वाचा पैलू म्हणजे फिटमेंट फॅक्टरी, जो पगार आणि पेन्शन ठरवेल. म्हणजे पगार किती प्रमाणात दिला पाहिजे, पेन्शन किती प्रमाणात दिली पाहिजे हे ठरवतो. म्हणजे वेतन आयोगासमोरील सादर केलेल्या सुधारित वेतन मेट्रिक अंतर्गत त्याच्या मूळ वेतनाची गणना केली जाते. म्हणजे त्याची गणना केली जाते, त्यानंतर कर्मचाऱ्यांच्या विद्यमान मूळ वेतनावरती ग्रँड पे, ज्याला आपण म्हणतो ग्रँड पे घटक लागू केला जातो. म्हणजे अशा प्रकारे त्याची शिफारस केली जाते आणि या शिफारशीनुसार पगारामध्ये वाढ केली जाते. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या मानधनाचं मूल्यांकन आणि बदल प्रदान करण्यासाठी बहुतेक प्रकरणामध्ये वेतन आयोग दर 10 वर्षांनी प्रस्थापित केला जातो आणि 10 वर्षांनी तो ठरवतो. म्हणजे शेवटचा वेतन आयोग म्हणजे सातवा वेतन आयोग 2016 मध्ये दाखल झाला होता, तर त्याची नंतर तो 2026 ला लागू होणार होता, परंतु आता 2025 मध्ये त्याचं म्हणजे त्याच वेळेस त्याचा आयोग नेमला होता. आता ते 2007वा वेतन आयोग ज्या वेळेस लागू झाला 2007वा, त्यावेळेस 7,000हून म्हणजे 18,000 पर्यंत वेतन गेलं होतं. मूळ वेतन म्हणजे 18,000वरती गेलं. तर आता 40,000 रुपये असे मूळ वेतन असलेल्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी तज्ज्ञांच्या मते 2.28च्या फिटमेंट फॅक्टरीवर आधारित नवीन मूळ वेतन 91.200 रुपये जमा होईल.
समजा मूळ वेतनाच्या 70% महागाई भत्ता सेट केला तर DA 63.840 रुपये होईल. नवीन मूळ वेतनाच्या 24% दराने घर भाडे म्हणजे HRA 21,888 रुपये असे असेल. जर मूळ वेतन DA आणि HRA जोडलं तर एकूण वेतन 176 म्हणजे 1.76 हजार रुपये एवढे होईल. हे बदल केंद्रीय नागरी सेवा सुधारित वेतन समिती 2025 द्वारे लागू करण्यात आलेले आहे, केले आहेत. यात मूळ जे वाढीव वेतन जे आहे, निवृत्ती वेतन तसेच EPF, gratuity इत्यादी सारखे सेवानिवृत्ती लाभ मिळू शकतात आणि सरकारी कर्मचाऱ्यांसाठी पगार रचनेमध्ये बदल करण्याची शिफारस देखील केली जाऊ शकते. म्हणजे 2016 साली मूळ वेतन ज्याचं 7,000 होतं ते 18,000वरती गेलं आणि आताच 40,000 वेतन जर असेल तर ते 63,000वरती जाईल. म्हणजे एकंदरीत ह्याच्यामध्ये 24% घर भाडं धरलं जातं, 70% महागाई भत्ता धरला जातो म्हणजे, आणि ह्याच्यात पेन्शन धारकांना देखील याचा फायदा होऊ शकतो एकंदरीत पाहता. म्हणजे आज जर आपण पाहिलं तर <clears throat> महागाई भत्ता, मूळ वेतन, तसंच घर भाडं, म्हणजे हे जर सगळं धरलं तर केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना 8वा वेतन आयोगामध्ये जवळपास लाखावरती पगारी होऊ शकतात. म्हणजे शेतकऱ्याचं जे काही सुरू आहे, शेतकऱ्याचा वाली कुणी नाही असंच म्हणावं लागेल. एकंदरीत नोकरदारांना पगारावर पगार वाढ केली जाते, परंतु शेतकऱ्यांच्या शेतीमालाला मात्र अजिबात त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातंय. त्याच्या शेतीमालाचा दर काढला जात नाही, शेतीमालाला बाजारभाव चांगला मिळत नाही. जर जास्त प्रमाणात शेतीमाल पिकला तर तो ठेवण्यासाठी कोल्ड स्टोरेज उपलब्ध नाहीत. शासकीय फक्त कोल्ड स्टोरेजसाठी अनुदान दिलं जातं असं फक्त वल्गना केल्या जातात, परंतु कोल्ड स्टोरेज बांधण्यासाठी 50 लाख ते 1 कोटी रुपयाचा खर्च येतो आणि सरकारी स्कीम अशी सांगते की अगोदर तुम्ही कोल्ड स्टोरेज उभं करा, त्यानंतर सरकार अनुदान देईल. ते पण सरकारी अधिकाऱ्यांकडे चकरा मारून मारून मारून. पण जर शेतकऱ्याकडे 1 कोटी कोल्ड स्टोरेज बांधण्यासाठी जर असतील तर शेतकरी हा श्रीमंत गणला जाईल. हे देखील सरकारच्या ध्यानात यायला पाहिजे अशा गोष्टी. परंतु सगळ्याच गोष्टींमध्ये असं आहे, सरकारी जी योजना आहे, समजा बाबा आम्हाला 3 चाकी ट्रॉली घ्यायची आहे, 3 चाकी ट्रॉलीची बाजारामध्ये 1.5 लाख रुपये किंमत, म्हणजे कुठला बी ट्रॉली तयार करणारा साधारण 1.40 1.60 पर्यंत ते 1.5 लाखाच्या दरम्यान ट्रॉली बनवून देतो. परंतु सरकारी जर शासनाकडनं जर कृषी विभागाकडनं ट्रॉली घ्यायची असेल तर ट्रॉली मंजूर झाल्यानंतर त्यांचे जे काही ठराविक लोक ठरलेले आहेत त्या लोकांकडनंच ट्रॉली घ्यावा लागते आणि त्यांच्याकडे घेण्यासाठी गेल्यानंतर मात्र त्या 1.5 लाखाच्या ट्रॉलीची किंमत 2,60,000 ते 2.5 लाख रुपये होते. सरकार अनुदान देतं 80,000 रुपये आणि ट्रॉलीची किंमत होते 2.5 लाख. म्हणजे 1,60,000 ते 1.5 लाखाची ट्रॉली घ्यायची का 2,50,000ची ट्रॉली घ्यायची, हा शेतकऱ्यांना मूळ प्रश्न पडतो. म्हणजे जर हेलपाटे मारून मारून जर 80,000 अनुदान मिळणार असेल आणि त्यात पदरचे 1.5 1.75 लाख रुपये घालावे लागत असतील तर मग कशासाठी हेलपाटे मारायचे, असा देखील शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, जे शेतीसाठी लागणारे अवजार आहेत ह्याची देखील अशीच परिस्थिती आहे. जर आम्ही रोख स्वरूपामध्ये अवजार घ्यायला गेलो तर ती स्वस्त मध्ये मिळतात आणि सरकारच्या योजनेतनं घ्यायला गेलो तर त्याची किंमत मात्र दुपटीने होते. याच्याकडे मात्र सरकार किंवा अधिकारी कसलंही लक्ष देत नाहीत. म्हणजे शेतीची परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे. सरकार फक्त उद्योगधंद्यावाल्यांना आणि नोकरदारांनाच मालामाल करतंय, शेतकऱ्याकडे मात्र दुर्लक्ष करतंय. त्याचबरोबर सुशिक्षित बेरोजगारांकडे मात्र दुर्लक्ष करतंय. सरकारने आता 8वा वेतन आयोग लागू करण्यापेक्षा जे सुशिक्षित बेरोजगार आहेत 8व्या वेतनामध्येच त्या लोकांनी काम केलं असतं. म्हणजे 7वा वेतन आणि 8वा हा जो फरक आहे, ह्याच्यात जो 30-40 हजार रुपये पगार वाढण्याचा जो फरक आहे, एवढ्याच पगारामध्ये 40 हजारामध्येच लोकांनी कामं केली असती. परंतु सरकार तसं करताना दिसत नाही. सरकारला फक्त हे निवडणुका लागल्यावरती प्रचारासाठी ही सुशिक्षित बेरोजगार हवेत म्हणून सरकार त्यांच्यासाठी काय करत नाही, तसंच शेतकऱ्यांसाठी काय करत नाही. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.